नमस्कार. पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे माननीय devendrafadanvis यांनी. पण तुम्हाला माहित आहे का मुख्यमंत्र्यांना राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार शपथ दिली जाते? आजचा आपला टॉपिकही तोच आहे. आपला टॉपिक आहे की मुख्यमंत्री कोणत्या कलमानुसार शपथ घेतात. आपण पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांना शपथ दिली जाते. आता मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतात हेही आपण पाहिलं असेल, पण तुम्हाला खरंच माहित आहे का त्यांना राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार शपथ दिली जाते? माहित नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, राज्यघटनेच्या कोणत्या स्पेशल कलमानुसार मुख्यमंत्र्यांना शपथच दिली जात नाही. सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की मुख्यमंत्री असो किंवा इतर कोणते मंत्री असो, देशाचे पंतप्रधान असो किंवा केंद्राचे इतर कोणते मंत्री असो, त्यांना राज्यघटनेच्या कोणत्याही स्पेशल कलमानुसार शपथ दिली जात नाही. तर आपल्या भारतामध्ये फक्त तीनच व्यक्तींसाठी स्पेशल कलम आहे राज्यघटनेचं. त्यामध्ये एक आहे राष्ट्रपती, दुसरे आहेत उपराष्ट्रपती आणि तिसरे असतात राज्यांचे राज्यपाल. तर पाहून घेऊ आपण कोणत्या व्यक्तीसाठी कोणतं कलम लागत आहे. तर भारताच्या राष्ट्रपतींना जर शपथ घ्यायची असेल तर ते कलम नंबर साठ नुसार दिली जाते आणि उपराष्ट्रपतींना जर शपथ द्यायची असेल तर ती कलम नंबर एकोणसत्तर नुसार दिली जाते. म्हणजेच राष्ट्रपतींच्या शपथेचा जो काही नमुना आहे तो कलम नंबर साठ मध्ये आहे, उपराष्ट्रपतींच्या शपथेचा जो नमुना आहे तो कलम नंबर एकोणसत्तर मध्ये आहे आणि राज्यांचे जे राज्यपाल असतात त्यांच्या शपथेचा नमुना हा कलम नंबर एकशे एकोणसाठ मध्ये आहे. पण इतरही व्यक्तींना शपथ दिली जाते, पंतप्रधानांना शपथ दिली जाते, केंद्रीय मंत्र्यांना शपथ दिली जाते, राज्याचे मुख्यमंत्र्यांना शपथ दिली जाते, मंत्र्यांना पण शपथ दिली जाते. मग याचा नमुना कुठं आहे? तर तीन व्यक्ती, फक्त तीन व्यक्ती, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल, या तिघांना सोडून राहिलेल्या सर्व व्यक्तींच्या शपथेचा नमुना एकाच ठिकाणी आहे आणि ते म्हणजे अनुसूची क्रमांक तीन. इतर सर्व व्यक्ती जे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल यांना सोडून आहेत त्या सर्वांच्या शपथेचा नमुना तो फक्त अनुसूची क्रमांक तीन मध्ये आहे. मग आता सर्वांना सारखीच शपथ दिली जाते का? नाही. प्रत्येक व्यक्तींसाठी शपथेचा नमुना अनुसूची क्रमांक तीन मध्ये आहे, पण प्रत्येक घटकासाठी म्हणजे ज्या ज्या व्यक्तींना शपथ द्यायची असेल त्या प्रत्येकासाठी शपथेचा नमुना हा वेगवेगळा आहे.
तर आपण आज पाहून राहिलो होतो की मुख्यमंत्री म्हणजे राज्यांचे जे काही मुख्यमंत्री असतात त्यांना कोणत्या कलमानुसार शपथ दिली जाते. तर हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला असेल की शपथेचा नमुना हा स्पेशल कलमानुसार नाही, तर तो अनुसूची क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे. आता पाहू आपण की मुख्यमंत्र्यांना शपथ कशी दिली जाते आणि कोण देतात. तर आपण पाहून राहिलो आपल्या स्क्रीनवर, हे आहे आपल्या राज्याचे राज्यपाल माननीय श्री सी पी राधाकृष्णनजी आणि हे आहेत आपले महाराष्ट्राचे नवनियुक्त मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस. तर आता राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे कोणत्याही राज्याचे मुख्यमंत्री असो, त्यांना शपथ जर द्यायची असेल तर त्या राज्याचे जे कोणी राज्यपाल असतात त्यांच्या मार्फत दिली जाते. म्हणजे मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देणार? राज्यपाल. आता आपले राज्यपाल हे सी पी राधाकृष्णन आहे, म्हणून आपल्या मुख्यमंत्र्यांना जी शपथ दिली आहे ही यांनी दिलेली असते. तर प्रत्येक राज्यामध्ये हे स्ट्रक्चर असते. आता आपण बघू की शपथेमध्ये काय असते. तर बघा, प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्याला ही मुख्यमंत्री म्हणून शपथ दिली जात नसते, तर मुख्यमंत्र्याला मंत्री म्हणून शपथ दिली जाते आणि इतर जे कोणी मंत्री असतात त्यांना पण मंत्री म्हणूनच शपथ दिली जाते. म्हणजे मुख्यमंत्र्यांसाठी असा कोणताही स्पेशल नमुना शपथेचा नाही. मग त्या शपथेमध्ये काय असते, तर दोन प्रकारच्या शपथ दिल्या जातात. एक असते पदाची शपथ, दुसरी असते गोपनीयतेची शपथ. तर आपण बघू की पदाच्या शपथेमध्ये काय काय महत्वाचे पॉइंट्स असणार आहेत. मी क ख ग म्हणजे व्यक्तीचं नाव जे काही असेल, मी क ख ग, त्यांनी म्हटलं की मी देवेंद्र सविता गंगाधरराव फडणवीस, ठीक आहे, ईश्वर साक्ष शपथ घेतो किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन. मी आता इथे डॅश दिली आहे, म्हणजे ज्या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शपथ दिली जाईल त्या राज्याचं ते नाव असेल. तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणणार, मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून. बघा या ठिकाणी जे शपथेचा नमुना आहे तो आहे मंत्री म्हणून. पण मुख्यमंत्री शपथ घेताना मंत्री न म्हणता या ठिकाणी मुख्यमंत्री असा शब्द वापरतात. जे कोणी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतात ते उपमुख्यमंत्री हा शब्द वापरतात, पण शपथेचा नमुना वेगळा नाही आणि शपथ पण वेगळी नाही. सर्वांना मंत्री म्हणूनच शपथ दिली जाते. तर मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईल. तर या शपथेमध्ये आपण ठळक ठळक मुद्दे समजून घेऊ की संविधानाबद्दल खरी श्रद्धा बाळगायची आहे, आपली कामं निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडायची आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सर्व प्रकारच्या लोकांना समान वागणूक देईल, तो माझ्या जवळचा असो की दूरचा असो, आणि कायद्याद्वारे जे काही संविधान निर्माण झालं आहे त्याच्याबद्दल मी खरी श्रद्धा आणि निष्ठा बाळगणार आहे. आता पुढची जी शपथ दिली जाते ती असते गोपनीयतेची शपथ. आता गोपनीयतेची शपथ ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे काही मंत्री असतात त्या सर्वांना दिली जाते. आता यामध्ये काय आहे आपण बघू. तर यामध्ये दिलं आहे की मी क ख ग जे काही नाव असेल ईश्वर साक्ष शपथ घेतो की किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की राज्याचा, आता महाराष्ट्र राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून मी माझे कामे यथायोग्य पार पाडण्यासाठीची आवश्यकता वगळता मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. तर यामध्ये आपण शॉर्टमध्ये बघू की काय दिलं आहे की मुख्यमंत्री असो किंवा इतर मंत्री असो त्यांना गोपनीयतेची शपथ दिली जाते, कारण जे काही डॉक्युमेंट्स असतात किंवा जी काही माहिती असते ती सिक्युअर असते. तर ती माहिती जिथे उघड करायची आहे तिथेच उघड करीन, त्याच्या व्यतिरिक्त मी इतर कुठेही उघड करणार नाही. यासाठीची शपथ म्हणजेच ही आहे गोपनीयतेची शपथ. तर प्रत्येक मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला पण या दोन शपथा घ्याव्या लागतात. तर आताच पाच डिसेंबरला हा शपथविधी झालेला आहे. तर आपण जे काही आता पाहिलंय लिखितमध्ये, हे रिअलमध्ये कसं होते यासाठीचा एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे स्क्रीनवर. तर वरची जी शपथ आहे ही शपथ आहे आपली पदाची. आता साईडला मी स्क्रीनवर व्हिडिओ लावणार आहे, तर तुम्ही व्हिडिओच्या सोबत इथे जर लक्ष दिलं तरी तुम्हाला माहीत पडेल की काय काय मुद्दे आहेत. शब्द थोडेफार मागं पुढे असतात शपथ घेताना, पण नमुना हाच असतो. तर आपण बघू की शपथ कशी दिली जाते. आता पाच डिसेंबरच्या शपथविधीचा हा सोहळा आहे ज्याचा व्हिडिओ घेतलाय, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आपण पाहू शकतो.
माननीय राज्यपाल महोदय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पदाचे तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक
त्यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची तसेच गुप्ततेची, म्हणजे वरची पदाची आणि खालची गोपनीयतेची.
माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी.
या साईडला आपल्या स्क्रीनवर जे दिलंय त्यावर पण आपण लक्ष ठेवू.
राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
त्यामध्ये तेच मुद्दे दिलेले आहेत.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन.
उन्नत राखीन.
मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडेल आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
इथे मुख्यमंत्री म्हटलं आहे, इथे मंत्री दिलेला आहे. मी तुम्हाला तेच सांगितलं. ही झाली पदाची शपथ. आता गोपनीयतेची शपथ दिली जाईल.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
आता पुढे जे आहे ती गोपनीयतेची शपथ. ही आता या ठिकाणी मुख्यमंत्री म्हटलंय, ते मंत्री म्हटलं, उघड करणार नाही. आपण शपथेचा नमुना लिखित फॉर्मॅटमध्ये पाहिला, त्यानंतर आत्ताच झालेला शपथविधी आपण हा लाईव्ह फॉर्मॅटमध्ये पाहिला. अपेक्षा आहे तुम्ही पण ही शपथ आपल्या टीव्ही चॅनलवर पाहिली असेल. पण मुख्यमंत्र्यांना कोणत्या पद्धतीने शपथ दिली जाते आणि कोणत्या कलमानुसार शपथ दिली जाते हे सर्व पॉइंट्स तुमचे आता क्लिअर झाले असतील अशी अपेक्षा आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती होईल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशीच आणि याच प्रकारची महत्त्वाचीच माहिती मिळणार आहे. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी कोणता व्हिडिओ टाकणार किंवा मी कधी लाईव्ह जाईल तर तुम्हाला सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.